नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुरमई फ्राय करूया. त्यासाठी तुम्ही तीन सुरमई घेतलेत आणि छोटे छोटे पीस करून घेतलेत ही अशा पद्धतीनं. एक चमचा आपण हळद घालूया, छोटा चमचा. एक चमचा काश्मीरी पावडर घालूया. आणि चवीपुरतं मीठ घालूया, नंतर पण मीठ वापरणार आहे आपण. अद्रक लसणाची पेस्ट घालूया. एक अर्धा लिंबू पिळून घेऊया आपण. हे सर्व मसाला एकत्र करून आपण सुरमईला लावून घेणार आहे. व्यवस्थित चोळून घ्यायचं, सुरमईला लागतं चांगलं व्यवस्थित. आता वरून कोटिंग लावायसाठी आपण तांदळाचं पीठ घेऊया अर्धी वाटी. दोन चमचे रवा घेऊया. रवा आणि तांदळाचं पीठ वापरल्यानं कुरकुरीत सुरमई होते आपली. एक चमचा लाल तिखट घेऊया. अर्धा चमचा आपण बेडगी पावडर घेतलेले, पाव चमचा हळद घेतले आणि चवीनुसार मीठ घालूया. सर्व मिक्स करून आपण पिठामध्ये परत असं डिप करून घेणार आहे सर्व सुरमई. असं चांगलं कोटिंग बसलं पाहिजे. सर्व सुरमई लावून घेऊया आपण व्यवस्थित. आता इकडं पॅन ठेवला आहे मी, सुरमई आपण फ्राय करून घेणार आहे. दोन तीन चमचे आपण तेल ओतायचा, जास्त पण तेलाचा नाही वापर करायचा, परत एक तेल आपल्या काही कामी येत नाही. तीन चमचेच मी घेतले तेल. एक एक पीस सोडून घेऊया आपण. अगदी टेस्टी सुरमई होते बघा, कुरकुरीत होते. असेल तेवढं आपण पीस आता ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. एक मिनिटानं आपण पलटी करणार आहे.
एक साईड आपली चांगली तळून झालेली, आता दुसऱ्या साईडनं आपण घालूया. अशा पद्धतीने आपण फ्राय करून घेतोय. थंडीमध्ये खूप भारी लागते सुरमई. थंडीमध्ये आपल्या नॉनव्हेजचं सेवन केलेलं उत्तम आहे शरीराला. आता आपण एक एक पीस काढून घेऊया. चांगली सुरमई आपली खरपूस तळून झालेली आहे. सर्व मी काढून घेतले. इकडे चपाती, कांदा, लिंबू घेतले. तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता, चपाती बरोबर खाऊ शकता.